जय शिवराय मित्रांनो, नुकताच माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या अथक परिश्रमाने आणि त्यागाने मराठा समाजाला एक मोठा दिलासा आणि मोठा आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, हे आपण सर्वजण जाणतोच आहोत. परंतु मराठा समाजावर आरक्षण मागण्याची वेळ का आली, या कारणांचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की मराठा समाजाच्या होणाऱ्या अवनतीमागे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट ही होती की शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारी मराठा समाजाची पिछेहाट आणि त्याचं कारण होतं आरक्षण. पण त्यासोबतच दुसऱ्या काही गोष्टी आहेत ज्यामुळे सुद्धा मराठा समाज मागासला होत चालला आहे, पिछाडला जात आहे. त्या गोष्टी आहेत वाढणारी तरुणांमध्ये वाढणारी व्यसनाधीनता, त्यानंतर दुसरी गोष्ट आहे लग्न कार्यामध्ये होणारे अफाट खर्च, तिसरी गोष्ट आहे भाऊबंदकीतील वाद. तर मित्रांनो, जर आपल्याला आरक्षणाचा खरंच लाभ मिळवायचा असेल आणि समाजाला आरक्षणाच्या लाभातून प्रगत करायचं असेल तर या गोष्टीवर फोकस करणं हे समाजातील समाज धुरीणांचं काम आहे, समाजातील जागृत घटकांचं काम आहे.